स्वामींना आपण जेव्हा शरण जातो तेव्हा स्वामी आपल्याला म्हणजे मागच्या जन्मी जरी आपल्याकडून काही पाप झालेले असतील, काही वाईट कर्म झालेले असतील, पण जर तुम्ही स्वामींना शरण गेले, स्वामींसमोर तुमच्या सगळ्या भावना व्यक्त केल्या, भलेही तुम्हाला रडू आले तर मन मोकळेपणाने रडा, मनातल्या सगळ्या गोष्टी स्वामींना सांगा, मनातल्या सगळ्या अडचणी स्वामींना सांगा. स्वामींना सगळं माहिती असतं, पण तुम्ही सांगितल्याने तुमचं मन मोकळं होणार आहे. तुम्ही सगळं स्वामींना मनातल्या आपण हक्काच्या व्यक्तीला कसं सांगतो तसं सगळं स्वामींना सांगा. आणि स्वामींना सांगितल्यावर तुम्हाला म्हणजे जेवढं असं मनाला हलकं हलकं वाटेल ना खरंच, म्हणजे त्यामुळे तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला सांगण्यापेक्षा तुम्ही स्वामींसमोर रडा, बोला, रागवा, काही करा आणि सगळं स्वामींना शेअर करा. बघा, स्वामी तुम्हाला त्याच्यातून मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना, तुम्हाला मी शब्दात वर्णन करू शकत नाही. जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत असता तेव्हा अगदी तुम्ही घाईघाईने करू नका. म्हणजे कसं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढ्या घाईने न करता तुम्ही देवासमोर, स्वामींसमोर एक 15 ते 20 मिनिट बसा आणि फक्त असं तुमच्या आवाजावर लक्ष केंद्रित करा. असं म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्ही म्हणताना तुमच्या कानाकडे, तुमच्या आवाजाकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे, तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन एकदम म्हणजे एकदम लक्ष केंद्रित होईल. आणि तुमच्या मनामध्ये असंख्य असे म्हणजे तुम्ही जेव्हा नामस्मरण करत असता तेव्हा मनामध्ये असंख्य असे विचार येतात, वाईट विचार येतील किंवा अजून दुसरे काही म्हणजे वाईट निगेटिव्ह विचार असतात, घाणेरडे विचार असतात, नंतर बाकीचे काय जे काही असंख्य विचार असतील ते तुमच्या मनामध्ये येतील, ते तुम्हाला सेवा करू देणार नाहीत, नामस्मरणावर लक्ष केंद्रित करू देणार नाहीत. पण तुम्ही तुमचं नामस्मरण सोडू नका. जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा त्या आवाजाकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे, तरच तुमचं मनापासून नामस्मरण होईल आणि नक्कीच स्वामी तुम्हाला साक्षात्कार देतात की नाही बघा. ह्या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही काहीच न मागता स्वामींसमोर बसून रोज एक महिनाभर फक्त श्री स्वामी समर्थ या नावाचा जरी जप केला तरी तुम्हाला खरंच तुमच्या अडचणीतून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ती अडचण दूर झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी नेहमी म्हणतात, जो माझं नामस्मरण करतो, जो माझं नाम मला जपतो, त्याला जो माझं नामस्मरण म्हणजे माझा जप करतो त्याला मी जपतो, आणि जो माझं स्वामी चरित्र वाचतो त्याला त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणजे बघा, स्वामी आपली म्हणजे आई आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी स्वामी महाराज सगळ्या गोष्टी आपल्याला इतकं भरभरून देतात की एक वेळ अशी येते की स्वामींसमोर काय मागावं हा प्रश्न पडतो. भले आज तुम्ही खूप मोठ्या संकटात आहात, खूप मोठ्या अडचणीत आहात, ही तुमची परीक्षा असते. ह्या परीक्षेत तुम्ही जर उत्तीर्ण झाले, ह्या परीक्षेत तुम्ही धीर धरला, थोडासा संयम धरला, तर सकारात्मक विचाराने त्या गोष्टीला, त्या संकटांना तुम्ही सामोरे गेले तर नक्कीच स्वामी तुमची साथ देऊन तुम्हाला इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की तुम्हाला स्वामींसमोर काय मागावं हाच प्रश्न पडतो. इतकं स्वामी तुम्हाला भरभरून देतील. तर आता गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वामींची कुठलीच तुम्हाला सेवा जमत नाहीये, पण सेवा करण्याची तर खूप इच्छा आहे, तर फक्त स्वामींसमोर रोज 10 ते 15 मिनिट बसा आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरणाला कुठलेही अटी नियम नाही आहेत. तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जर तुम्हाला जमत नसेल तर जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा मंत्राचा जर जप तुम्ही केला तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर निघून जातील. स्वामी नेहमी सांगतात की जो माझ्या दरबारात आला तो जरी जो खाली झोळी घेऊन आला असला तरी जाताना तो झोळी भरूनच जातो, आणि येताना जरी तो रडत आलेला असला तरी जाताना तो हसतच जातो. आणि हे अगदी शाश्वत सत्य आहे. जर तुम्ही मनामध्ये खूप सारे प्रश्न घेऊन स्वामींसमोर जाता तेव्हा येताना तुमचं मन पूर्णपणे हलकं झालेलं असतं आणि त्यातला एकही प्रश्न तुमचा उरलेला नसतो. जर घरून येताना घरून जेव्हा तुम्ही स्वामींच्या दरबारात जाता, मंदिरात जाता, तेव्हा तुमच्याकडे खूप प्रश्न असतात, पण जेव्हा तुम्ही स्वामींकडे येता तेव्हा म्हणजे घरून जाताना तुमच्याकडे खूप असंख्य असे प्रश्न असतात, पण जेव्हा तुम्ही स्वामींकडून येता तेव्हा तुमच्याकडे तुम्ही घरी जाता तोपर्यंत तुमचे प्रश्न सगळे सुटलेले असतात, सगळे प्रश्न तुमच्या मार्गी लागलेले असतात, त्यातला एकही प्रश्न उरत नाही. कारण स्वामींनी जेव्हा तुम्हाला त्या संकटात म्हणजे तुम्ही स्वामी तुमची भले किती परीक्षा घेवत पण तुम्ही त्यांची साथ कधीच सोडू नका. तुमची जी काही सेवा आहे ती सेवा कधीच सोडू नका. भले स्वामींनी तुमची किती परीक्षा घेऊ द्या तरी तुम्ही तुमचं संयम, तुम्ही तुमची सेवा कधीच सोडू नका. उलट स्वामींना सांगा की तुम्हाला काय परीक्षा घ्यायची आहे ते तुम्ही परीक्षा घ्या, पण मी तुमची सेवा सोडणार नाही. आणि असाच भक्त स्वामींना खूप प्रिय आहे, खरंच खूप प्रिय आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वामींचं म्हणजे पूर्णपणे मनापासून नामस्मरण करता तेव्हा तुमच्या आयुष्य पूर्णपणे बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण आयुष्यामध्ये जर बदल म्हणजे तुम्हाला बघायचे असतील तर नक्की तुम्ही स्वामी सेवेत या आणि गुरुपौर्णिमेनिमित्त एकदा तरी स्वामींची सेवा करून बघा, स्वामींना शरण जा, नक्कीच तुम्हाला म्हणजे बघा गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला अनुभव येतोय की नाही.
जर तुम्ही स्वामी सेवेत नसाल आणि तुमची स्वामी सेवेत यायची खूप इच्छा आहे तर सुरुवातीला तुमच्याकडे एक जपमाळ असायला हवी, एक स्वामी चरित्र सारामृत असायला हवं, एक बसकर असायला हवं बस, आणि स्वामींचा फोटो. या चार गोष्टी जरी असतील तरी तुम्ही स्वामी सेवेला सुरुवात करू शकता. तुम्हाला काहीच माहिती नाहीये पण स्वामी सेवेत यायचंय तर तेव्हा तुमच्याकडे या चार गोष्टी असायलाच पाहिजेत. तर स्वामींचा फोटो, स्वामी चरित्र सारामृत, जपमाळ आणि बसकर या चार गोष्टी जर असतील तर तुम्ही स्वामींची कुठल्याही म्हणजे तुम्ही संकटावर मात करू शकता. या सेवेमध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये आणि स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे ना की कुठलीही जरी संकट आली आणि तुम्ही कुठल्याही प्रश्नात किंवा दुःखात असाल तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यातून सुटका मिळाल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी चरित्र सारामृत म्हणजे साक्षात स्वामींचं चरित्र आपण वाचत असतो आणि त्या म्हणजे चरित्र वाचत असताना त्या प्रत्येक अध्यायात काय स्वामींविषयी स्वामींनी काय लीला घडवल्या, स्वामी जेव्हा सगुण रूपामध्ये होते तेव्हा स्वामी साक्षात ह्या लीला घडवत होते. स्वामी नेहमी म्हणायचे की मला चमत्कार करायला आवडत नाहीत, पण स्वामी भक्तांची एवढी मोठी सेवा असायची, ते इतके मनापासून सेवा करायचे की स्वामींना त्यांच्यासमोर चमत्कार करावाच लागायचा, स्वामींना त्यांना अनुभव द्यावाच लागायचा. मग तसंच आत्ताही स्वामी जेव्हा निर्गुण रूपामध्ये आहेत तरी सुद्धा ते आपल्याला अनुभव देतातच. स्वामी नेहमी म्हणतात हम गया नाही जिंदा आहे, आणि खरंच या वाक्याची आपल्याला प्रचिती येते. आपण जेव्हा स्वामींसमोर बसतो, आपण नतमस्तक होतो, स्वामींना शरण जातो, सगळ्या गोष्टी सांगतो, भलेही तो दुःख असू द्या किंवा सुख असू द्या. आज जर आपल्यावर खरंच दुःखाची परिस्थिती आलेली असेल तर समजून जा की तुमच्या कर्माची फळं आहेत, आपल्या कर्माची फळं आहेत. आणि जर आजचा दिवस तुमच्यावरती खूप सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा असेल, आनंदाचा असेल तर समजून जा की ही swamikrupa आहे आणि स्वामींनीच दिलेला हा दिवस आहे. खरंच अशी कृतज्ञता जर आपण व्यक्त केली स्वामींसमोर तर खरंच स्वामी आपल्याला नक्की पावतील. आणि गुरुपौर्णिमा हा खरंच कृतज्ञता व्यक्त करण्याचाच दिवस आहे. खरंच खूप मोठी swamiseva आपण कृतज्ञता व्यक्त करतो की स्वामी आजपर्यंत तुम्ही मला खूप काही दिलं, खूप काही दिलं, एक वर्षामध्ये खूप काही दिलं, म्हणजे मी तुमचे शब्दात वर्णन करू शकत नाही इतकं मला तुम्ही म्हणजे मागच्या गुरुपौर्णिमेपासून तर ह्या गुरुपौर्णिमेपर्यंत एक वर्षामध्ये स्वामींनी आपलं इतकं आयुष्य पालटलेलं दिसतंय. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. गेल्या गुरुपौर्णिमेला आम्ही सगळ्यांनी केंद्रामध्ये स्वामी म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये एक संकल्प सोडलेला होता की आम्ही रोज नित्यसेवा करणार, की बाबा म्हणजे जसं जमेल तसं, जर मला 11 माळी नाही जमल्या तर कमीत कमी मी रोज एक माळ तरी करेल आणि स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय वाचत राहील. आणि ह्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी जसं जमेल तसं स्वामींची सेवा करत आले. आणि बघा एक वर्षामध्ये माझं आयुष्य नव्हत्याचं होतं झालं, होत्याचं म्हणजे किती मी कल्पनासुद्धा केली नव्हती अशा वेगवेगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये घडत गेल्या. आणि ज्या गोष्टीची आपण म्हणतो ना, ज्या गोष्टीची आपण अपेक्षासुद्धा करत नाहीत त्या गोष्टी स्वामी आपल्याला भरभरून देतात. आज स्वामींकडे काहीच म्हणजे मी या गोष्टीची अपेक्षासुद्धा केली नव्हती की माझं एवढ्या पटपट सगळ्या गोष्टी होतील. आणि आज म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये काही इतक्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत की त्याचे अनुभव मी तुम्हाला हळूहळूसुद्धा शेअर करेलच. पण म्हणजे आज काही गोष्टी सांगू शकत नाही, पण खरंच मी तुम्हाला हळूहळू माझ्या स्वतःविषयीचे जे काही अनुभव आहेत ते नक्की शेअर करेल. तर त्या गोष्टीपासून पण काही गोष्टी अशा होत्या की एक वर्षामध्ये स्वामींनी मला खूप काही अनुभव दाखवलेले आहेत. आणि खरंच गुरुपौर्णिमा म्हणजे साक्षात पहिले गुरु म्हणजे आपले आई वडीलच आहेत, पण स्वामी आपल्या खरंच आयुष्यात येऊन म्हणतात ना, एकदा तरी कोणाला तरी आपला गुरु बनवावा. आणि गुरु असल्याशिवाय आपल्या आयुष्याला अर्थ नसतो. भलेही तुम्ही परमेश्वराला माना किंवा नका मानू, पण तुमच्या आयुष्यात गुरुचं स्थान असणं खूप महत्त्वाचं असतं. एक वेळ तुम्हाला ईश्वर साथ देणार नाही, पण तुमचा गुरु तुम्हाला साथ देतो. तुमच्यावर जर एखादं संकट आलं तर ईश्वर तुम्हाला राखत नाही, पण गुरु तुमचं रक्षण करतो. असं आपल्या गुरुचरित्रामध्ये सुद्धा दिलेलं, म्हणजे गुरुचरित्रामध्ये सुद्धा आहे की गुरु एक वेळ ईश्वर आपल्याला, एक वेळ आपल्याला ईश्वर गुरु राखेल पण ईश्वर नाही. आणि जेव्हा ईश्वर आपल्याला राखतो तेव्हा गुरुसुद्धा आपल्याला मदत करायला येत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा की आपण जर ईश्वरापर्यंत पोहोचायचं असेल, परमेश्वरापर्यंत पोहोचायचं असेल तर पहिले आपल्याला गुरु करावे लागतात, तरच आपण ईश्वरापर्यंत पोहोचतो. इतकी मोठी आणि खरंच खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आपण गुरुपौर्णिमेला स्वामींच्या केंद्रामध्ये खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने गुरुपौर्णिमा साजरी करतो. तर असाच काही आजचा व्हिडिओ होता. आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.